नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil मधील आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आता राशन कार्डमध्ये नाव जर समाविष्ट करायचं असेल तर तहसीलला जाण्याची गरज नाही. मित्रांनो, या अगोदर जर तुम्हाला राशनमध्ये काही करेक्शन करायचं असेल, नाव समाविष्ट करायचं असेल तर तहसीलमध्ये जावं लागत होतं आणि तहसीलमध्ये गेल्यावर सुद्धा एक एक दोन दोन महिना त्या ठिकाणी काम होत नव्हतं. त्याचबरोबर नागरिकांचा वेळही जायचा आणि पैसाही जायचा. तर याचाच विचार करून महसूल विभाग आणि राज्य सरकारने एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेतला. आता तुम्हाला राशन कार्डमध्ये नाव समाविष्ट जर करायचं असेल तर तुम्हाला तहसीलला जाण्याची गरज नाही, राशन कार्ड दुकानदाराकडे जाण्याची गरज नाही, तर घर बसल्या तुम्ही मोबाईलमधून सुद्धा राशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करणार आहे. मग आता हे नाव समाविष्ट कसं करायचं, यासाठी अर्ज कसा करायचा, यासाठी काही कागदपत्र लागतील का, मित्रांनो ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ संपूर्ण अगोदर समजून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही राशन कार्डमध्ये तुमच्या घरातील सदस्याचं नाव समाविष्ट करू शकता. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. असेच कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. मग आता राशन कार्डमध्ये नाव समाविष्ट कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करायचं आहे तर यासाठी आपल्याला गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल क्रोमला गेल्यानंतर या ठिकाणी R C M Mahafood, R C M S Mahafood अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. R C M S Mahafood टाकल्यानंतर या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता का आर सी एम एस जे एक नंबरचं ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. नेटवर्क थोडं स्लो असल्यामुळं थोडा वेळसुद्धा लागतो आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन झालं तर या ठिकाणी तुम्हाला परत एक ऑप्शन दिसेल, साइन इन रजिस्टर, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तीन ऑप्शन दिसेल, office log in, F P S log in आणि पब्लिक लॉग इन. या ठिकाणी पब्लिक लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचं आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदर तुम्ही जर रजिस्टर केलेलं असेल तर साइन अप here या ठिकाणी तुम्हाला परत दोन ऑप्शन दिसेल, त्यातलं register user, new user, sign up here. तर रजिस्टर झालेला असेल तर तुम्ही खालचा ऑप्शन घेऊ शकता किंवा नवीन रजिस्टर असाल तर नवीन र रजिस्टर युजर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परत तीन ऑप्शन दिसेल. ज्यावेळेस तुमचं रजिस्टर सक्सेसफुल झालेलं असेल या तिन्ही ऑप्शनमध्ये तुम्ही लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला रजिस्टर करून घ्यायचं आहे. तर रजिस्टर करण्यासाठी new user sign up here खाली ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आर सी नंबर या ठिकाणी मागत आहे. आर सी नंबर म्हणजे तुमच्या राशन कार्डवर एक पंधरा अंकी नंबर असतो, तो लाल पेनाने लिहिलेला असतो. तुमच्या प्रत्येकाच्या राशन कार्डवर तुम्ही पाहू शकता. आणि तुमच्याकडे जर हा नंबर नसेल तर हा नंबर कसा काढायचा हे सुद्धा सांगतो. तर सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला गेल्यानंतर मेरा राशन ॲप हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मेरा राशन ॲप मी ऑलरेडी लॉग इन केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी डायरेक्ट ओपन होईल. तर तुम्ही इन्स्टॉलेशन करून घ्यायचं आहे, त्याला पूर्ण परमिशन ॲलो परमिशन द्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरात जोही मेन सदस्य असेल, ज्यांच्या नावानं राशन कार्ड असेल, त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी आपण आधार नंबर टाकला आणि खाली कॅप्चा कोड तुम्हाला दिसत असेल, तो कॅप्चा कोड तुम्हाला जसाचा तसा या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. ठीक आहे, कॅप्चा आपण या ठिकाणी टाकला. त्यानंतर log in with O T P यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्डला जोही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्यावर एक सहा अंकी ओ टी पी येईल. तो सहा अंकी ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण ओ टी पी टाकला आणि व्हेरीफाय बटन खाली दिसत असेल त्याला आपण व्हेरीफाय करून घेतलं. त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्किपवर क्लिक करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा राशन कार्ड नंबर शो होईल. हा राशन कार्ड नंबर तुम्ही कॉपी करून ठेवू शकता किंवा पेनाने सुद्धा लिहून ठेवू शकता. अशा प्रकारे हा राशन कार्ड नंबर घेतला. त्यानंतर परत आपल्याला या ऑप्शनवर जायचं आहे आणि राशन कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चेक राशन कार्ड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या घरातील जोही मेन सदस्य असेल त्यांचा आधार नंबर या ठिकाणी ॲटोमॅटिक शो होईल. त्यानंतर या ठिकाणी जो खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाचा तसा या ठिकाणी तुम्हाला परत फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमचा राशन कार्डला जोही आधार कार्ड लिंक असेल त्या आधार कार्डवर एक सहा अंकी परत एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण ओ टी पी टाकला आणि व्हेरीफाय ओ टी पी यावर आपण क्लिक केलं. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता <coughs> जे तुमच्या घरातली मेन सदस्य असेल त्यांचं नाव या ठिकाणी ऑलरेडी मेन्शन झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ईमेल I D सुद्धा टाकू शकता किंवा लॉग इन I D सुद्धा टाकून तुम्ही जोही लॉग इन I D तुम्हाला ठेवायचा आहे तो लॉग इन I D या ठिकाणी तुम्ही रजिस्टर करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपण लॉग इन I डीमध्ये मोबाईल नंबर टाकू शकता किंवा तुम्हाला जेही लक्षात राहील ते त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर चेक ॲबिलिटी या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली पासवर्ड दोन्ही सेम टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओके या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचं राशन कार्डचं जे रजिस्ट्रेशन असेल ते अशा प्रकारे successfully congratulation you have been successful register with log in I D अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मेसेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी माझं शो होणार नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं रजिस्टर झालं असेल, तुमचा युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला मिळाला आहे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी परत एक आपल्याला ओपन करायचा आहे. या ऑप्शनवरून तुम्ही राशन कार्डचे पूर्ण प्रोफाईल या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी तुमचा राशन कार्ड नंबर तुम्हाला परत टाकायचा आहे आणि जोही कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड तुम्हाला जसाचा तसा या ठिकाणी परत भरून घ्यायचा आहे. आणि तुमचा <clears throat> जोही रजिस्टर आधार कार्डला मोबाईल नंबर असेल, तुमच्या घरातील जोही मेन सदस्य असेल त्यांच्या आधारवर एक ओ टी पी येईल. तर अशा प्रकारे गेट ओ टी पी यावर आपण क्लिक केलं आणि ओ टी पी आल्यानंतर आपल्याला सहा अंकी ओ टी पी परत या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी ओ टी पी आला आणि व्हेरीफाय ओ टी पी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शासनाची जी ही मेन वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी शो होईल. तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी वेबसाईट पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल, डॅशबोर्डमध्ये सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुमच्या राशन कार्डमध्ये अजून कोणत्या कोणत्या सर्व्हिसेस आहे त्यासुद्धा या ठिकाणी तुम्हाला शो होईल. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला राशन कार्डमध्ये नाव कसं समाविष्ट करायचं हे आपल्याला पाहायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राशन कार्ड डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या राशन कार्डमध्ये कोण कोण व्यक्ती आहे यांची सर्व डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर डॅशबोर्डवर आपल्याला परत क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे तीन नंबरचं ऑप्शन आहे रेशन कार्ड मॉडिफिकेशन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या घरामधील जे सदस्य असेल ते सर्व सदस्य या ठिकाणी शो होतील. त्यानंतर आपल्याला या राशन कार्डमध्ये नाव ॲड करायचं आहे. नाव ॲड जर करायचं म्हटलं तर या ठिकाणी ॲड मेंबर हे एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी परत तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसेल ज्यामध्ये तुम्हाला फोटोसुद्धा या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला ज्याही व्यक्तीचं नाव समाविष्ट करायचं असेल त्यांचा फोटोसुद्धा अपलोड करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा राशन कार्ड नंबर शो होईल अशा प्रकारे. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबरसुद्धा शो होईल. त्यानंतर एल एल म्हणजे लोकल लँग्वेज, तुम्हाला लोकल लँग्वेज म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये नाव भरायचं आहे. त्यानंतर जो मेंबर आहे त्यांचं नाव भरायचं आहे. त्यानंतर सपोज नेम भरायचा आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी फादर नेम, फादर नेम इंग्लिशमध्ये, लोकल लँग्वेजमध्ये या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला काही कागदपत्रसुद्धा या ठिकाणी अपलोड करावं लागेल, जसं की या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला फिल करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली बँकेचं नाव वगैरे या ठिकाणी नाही भरलं तरी चालून जाईल. मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी स्टार माहिती दिलेली आहे ती स्टार माहिती या ठिकाणी भरणं तर मित्रांनो, दोन चौकोनी डब्यात क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. वरती एस ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आशा करतो तुम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरली असेल. माहिती व्यवस्थित भरली तर आपल्याला ओके मेंबर ॲड झालं असा एक मेसेज येईल, त्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा मेंबरचं नाव या ठिकाणी ॲड झालं. म्हणजेच तहसील कार्यालयामध्ये जेही रेव्हेन्यू म्हणजेच जे महसूल विभाग आहे, जे राशन कार्ड विभाग आहे, त्यांच्याकडं आपली संपूर्ण माहिती त्या ठिकाणी गेलेली असते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तीस दिवसाच्या आतमध्ये आपलं नाव त्या ठिकाणी रजिस्टर होणं गरजेचं आहे. तीस दिवसामध्ये आपलं नाव समाविष्ट झालं तरच राशन कार्डमध्ये नाव दिसेल. आणि मित्रांनो, हे काम तहसीलचं असणार आहे समोरचं. जर तहसीलने यामध्ये तीस दिवसाच्या आतमध्ये आपलं राशन कार्डमध्ये आपल्या मेंबरचं नाव जर समाविष्ट केलं नसेल तर त्यांच्यावर आपण गुन्हासुद्धा दाखल करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमच्या घरामध्ये तुमच्या मेंबरचं नाव समाविष्ट करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे घरबसल्या मोबाईलपासून तुम्ही समाविष्ट करू शकता.